मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने दिव्यांग बांधवासाठी काढलेल्या परिपत्रकाविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूयात. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे दिव्यांगांना एसटीच्या सर्व बसेसमध्ये कायमस्वरूपी आरक्षण अशा प्रकारचा paripatrak Mumbai विभागाकडून 5 सप्टेंबर रोजी दिव्यांग प्रवाशांना यापुढे एसटीच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये आरक्षित आसन कायमस्वरूपी देण्यात आले असून ते कोणत्याही थांब्यावर म्हणजे कुठल्याही थांबलेल्या ठिकाणावर चढल्यास त्यांना त्यांचे आरक्षित आसन म्हणजे सीट उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. त्यामुळे दिव्यांगाचा प्रवास यापुढे अधिक सुखकर व आरामदायी होणार आहे. एसटी महामंडळाच्या वाहतूक विभागाने एक paripatrak काढून एसटीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बसेसमध्ये दिव्यांगांना आरक्षण आसने निश्चित केलेली आहेत. साध्या बसेसपासून शिवनेरी बसेसपर्यंत दिव्यांग प्रवाशांना प्रवासाच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचे आरक्षित आसन केवळ त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याची सूचना एसटी महामंडळाने स्थानिक एसटी प्रशासनाला दिलेल्या आहेत. ज्यावेळी बसमध्ये दिव्यांग प्रवासी प्रवास करीत नसतील तेव्हा ते आसन सामान्य प्रवाशांसाठी उपलब्ध होईल. तथापि दिव्यांग प्रवासी कोणत्याही ठिकाणावरून बसमध्ये चढल्यावर त्यांना ते आसन तातडीने उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असेल. याबरोबरच दिव्यांगांना प्रवास करताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून त्यांना चढ उतार करताना प्राधान्य द्यावे. तसेच त्यांचा थांबा म्हणजेच ठिकाण आल्यानंतर त्यांना अवगत करून बसमधून उतरण्यासाठी चालक वाहकांनी सर्वतोपरी मदत करावी असे निर्देश या परिपत्रकामध्ये देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बघा, बसचे प्रकार. साध्या बसमध्ये 3, 4 व 5 नंबरचा सीट व निम आराम बसमध्ये 3 व 4 नंबरचे सीट, ई शिवाई बसमध्ये 3, 4, 5, 6 व शिवशाही बसमध्ये 3, 4, 5 व 6 नंबरचा सीट, अशा प्रकारे बसेसच्या प्रकारमध्ये त्यांचे सीट हे रिझर्व करण्यात आलेले आहेत.
असा हा paripatrak दिनांक 5 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत काढण्यात आलेला आहे.